नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार दहा जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मान्सून पावसाला सुरुवात होणार आहे आणि काही जिल्ह्यांना जोरदार असा फटका बसणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यातील विटा, जत, मायणी या भागामध्ये आपल्याला जोरदार असा आज पाऊस पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज जोरदार असा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. पुणे जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आजसुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, जुन्नर, खेड येथे जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज मान्सूनचा बरसा होणार आहे. आज मुंबई उपनगरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला पण अवकाळी पावसाचा आज जोरदार असा फटका बसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव या भागामध्ये चाळीसगाव जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला मान्सूनचा पाऊस पडताना दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पावसाच्या सऱ्या बरसताना आपल्याला आज दिसत आहेत. जळगाव जिल्ह्याला सुद्धा अवकाळी मान्सूनचा जोरदार असा पाव फटका बसत आहे. छत्रपती संभाजीनगरचा जर विचार करायला गेलं तर तेथे सुद्धा जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. लगतच असलेला जालना जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज बसत आहे. त्याबरोबर आपण पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यानंतर अहमदनगरमधील आपण पाहिलं गेलो तर अहमदनगरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. त्यामध्ये राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर, पाथर्डी, जामखेड, कर्जत येथे जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी तर गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. बीड जिल्ह्याला आज वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडका बसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा, देगलूर या भागामध्ये नांदेडच्या सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा आज पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर धाराशिव जिल्ह्यामध्ये आज जोरदार अशी गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने या जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. तेथील बार्शी, वैराग, तुळजापूर येथे जोरदार अतिस्वरूपाचा पाऊस असा पडताना दिसत आहे. हवामान विभागाने या भागाला रेड अलर्ट दिलेला आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर सांगोले, पंढरपूर, मोहोळ या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर सोलापूर शहर आणि अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. अतिस्व मध्यम ते अतिस्वरूपाचा असा पाऊस असणार आहे. त्याबरोबरच विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाच्या हलक्या सरी पडताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये अमरावती, नागपूर, गोंदिया या भागामध्ये आणि अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला अवकाळी पावसाच्या सरी आज बरसताना दिसत आहेत. मित्रांनो, जर का आपण पाहिलं गेलं तर एक महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या पावसाची हजेरी आपल्याला पाहायला दिसत आहे. त्यामध्ये मुंबई उपनगर, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आज आणि पुढील काही दिवस असाच पाऊस हा राहणार आहे. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा दिलेला आहे की मान्सूनच्या पावसामध्ये जोरदार असा मान्सूनमुळे आपला पाऊस महाराष्ट्रात पडताना दिसत आहे. पुढील काही दिवस हा असा पाऊस राहणार आहे. आपण या चॅनलवरती असेच रोज अपडेट या मान्सून संदर्भात देणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच अपडेट रोज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.